माकड कसं बसलेलं आहे, चिंचेचा पाला कसं खाते बघा. आमच्या घराच्या पाठीमागे चिंचेचं झाड आहे आणि त्याच्यावर येऊन बसलेलं आहे माकड. माकड आता खूप येतात थंडीच्या दिवसात, खूप भरपूर येतात आमच्या इथं चिंचेच्या झाडावर. एक ह्याच्यापेक्षा मोठं होतं, ते गेलं निघून. तेही जात आहे. हा. ते बहुतेक लाजत आहे वाटते. तर मी जाळीच्या दरवाजामधूनच त्याला व्हिडिओ घेत आहे. त्याची शेपटी बघा किती मोठी आहे आणि ते चिंचेचा पाला खात आहे. हा दोन आहेत बघ, आले आलं. हा हे एक मोठं होतं, ते गेलं तिकडं. आणि तिकडे एक बसलेलं आहे बघा. तीन तीन चार आहेत, नाही भरपूर आहेत माकडं, भरपूर आलेले आहेत. ते एक बसले चिंचा खात आहेत आणि ते माकड खात आहे पपईचा पाला कसा खाते बघा.
तुला कुठं दिसते?
ते पपईचं झाड आहे पाठीमागे, गेटच्या मागे. तर ते कसं खाते पपईचा पाला तोडून. तर मी तिथं आता चपाती टाकली होती, तर ती चपाती घेऊन खात आहे. आता हे आलेलं आहे चौथं माकड आणि तिथे एक बसलेलं आहे वरती, तेच थोडासा चेहरा दिसत आहे. इथले माकड झोपले वाटते बहुतेक. हे पाय दिसतात का इथं? हे पाय सोडून इकडे बघा कसं झोपलेलं आहे इथं. आणि तिकडे ते तोंड आहे. काही पाय शेपटी आणि ते तोंड कसं सोडून झोपलेलं आहे. इकडे एक बसले धरून चिटकून त्या झाडाला. आणि ह्याचं काय इकडे चालू आहे पेटपूजा. खात बसले. माझा यश जागे असताना खूप खुश झाला असता. यश झोपलेला आहे त्याच्यामुळं. इथलं माकड बसलेलं ना, चोरून चोरून पाहत आहे. चोरू चोरून पाहत, हा चोरून चोरून पाहत आहे. मी त्याचा व्हिडिओ घेत आहे ना, त्यासाठी ते चोरून चोरून पाहते वाटते. आलेले आहेत तिथे दोन दोन माकड आलेले आहेत. पाला खात आहेत तिथला त्याचा तोडून झाडाचा. अर्ध झाड फिनिश केलं त्यांनी तोडून सगळं पाला त्याचं.
हे तर ते आहे ना, ते पिल्ला आहे वाटते, छोटस पिल्लू दिसतंय ते. हे बघा इथून कसं लपून पाहतोय, चोरून चोरून पाहतोय ते <laughs> माकड. लाजलं बघा, लपलं. लपून बघतोय ना, लपतंय अजून हळूच बघते. ह्याला काय लाज वाटत नाही सोडा. कसं बसले बघा, खाऊन पिऊन मस्त असं होऊन बसले. ह्याची शेपटी बघा किती लांब आहे. ही आता बसलेलं आहे, ही आता बसले उठून, इकडे इकडे पाय सोडलाय त्या फांदीवर आणि बसले बघा त्याला चिटकून धरून. नौका इकडून इकडून दोन पाय दिसतात ना, दोन पाय इकडून इकडून सोडून त्याला धरून बसले ते. त्या माकडाला ना ते पान तुटणं झालं म्हणून ते राग राग करत होता. गेलं बघा तिकडे गेलं.